सकल दिव्यांग संघटनेने नांदेडमध्ये अर्धनग्न अवस्थेत भीक मागो आंदोलन केले. या आंदोलनाचा हा चौथा टप्पा होता. हा मोर्चा नांदेडमधील काही प्रमुख नेत्यांच्या निवासस्थानावर काढण्यात आला होता. यात राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे, नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण आणि लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा समावेश होता. या आंदोलनामागचा मुख्य उद्देश दिव्यांग व्यक्तींच्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधणे हा होता. हे आंदोलन दिव्यांग व्यक्तींना भेडसावणाऱ्या समस्या आणि त्यांच्या हक्कांसाठी करण्यात आले.
दिव्यांगाचे अनेक बोगस प्रमाणपत्र काढून शासकीय नोकरीचा अनेक जण अ, महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, यामध्ये लाभ घेतात, पण जे अ, खरंच दिव्यांग आहेत त्यांच्यावरती अ, हे होते.
पाणी घे रे.
केंद्र शासनाकडे अशी काही मागणी करणार आहे का, त्यासाठी कडक अंमलबजावणीसाठी कायदा करण्यात यावा?
निश्चितच मी वीरेंद्र कुमारांना आजच पत्र देईन. खूप चांगली मागणी तुम्ही केलेली आहे आणि तुमच्या मागणीला मी दाद देतो, तुमचं अभिनंदन करतो, कारण तुमच्यामधून ही एक चांगली सूचना आलेली आहे. जसं मी रेल्वे आणि बसमधलं जे बोगसपणा हुडकून काढा म्हणलो, त्याच पद्धतीने वीरेंद्र कुमारांना पण एक पत्र देईल की ज्या संपूर्ण देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे बोगस अपंग प्रमाणपत्र धारण करून नोकऱ्यावर बसलेले आहेत, सध्या नोकऱ्या करून आपले गले लट्ट झालेले आहेत, पण बो दिव्यांगच नाहीत, अशा संपूर्ण देशातल्या बोगस दिव्यांगांना शोधून काढा आणि ती मोहीम देशभर राबवा, असे मी पत्र माननीय वीरेंद्र कुमार साहेबांना देणार आहे.